समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
कविता अजय हराळे अहिल्यारत्न पुरस्काराने सन्मानित. दानोळी येथील कविता अजय हराळे यांना अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास संस्था, कराड व ऑल इंडिया धनगर समाज महासंघ यांच्या वतीने अहिल्यारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. पत्रकार अजय हराळे यांच्या सौभाग्यवती कविता हराळे या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय जयसिंगपूर या ठिकाणी चार वर्षांपासून कार्यरत असून त्यांच्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेऊन अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी जयंती निमित्ताने कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार राम हरी रुपनूर, बाळासाहेब पाटील, कर्णवर पाटील, चेअरमन सदगुरू साखर कारखाना, श्रीमंत योगीराज संजय गायकवाड, बळवंत पाटील, आरटीओ ऑफिसर सौरभजी दडस, तसेच या कार्यक्रमाचे संयोजक प्रवीण काकडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ऑल इंडिया धनगर समाज महासंघ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. समाज कार्य न्यूजसाठी जांभळीहून श्रावणी कुरुंदवाडे.